Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. डोंबिवलीत अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत 34 ग्रॅम एमडी ड्रग्जसह विनय अय्यर या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. या कारवाईमुळे अंमली पदार्थाचा आणखी एक मोठा साठा पोलिसांनी जप्त केलाय. कल्याण झोन 3चे डीसीपी अतुल झेंडे यांच्या माहितीनुसार डोंबिवली मानपाडा परिसरात एमडी ड्रग्ज घेऊन येणारा विनय अय्यर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 1 लाख किमतीचे 34 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केले आहे. तसेच कल्याण डोंबिवलीत अंमली पदार्थांच्या विरोधात तीव्र कारवाई करत गेल्या 4 दिवसात विविध ठिकाणाहून गांजा आणि इतर अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात जप्त करत काही लोकांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहे. याचबरोबर या कारवाईने ड्रग्ज रॅकेटचा मोठा भांडाफोड होण्याची शक्यता असून आरोपीकडून ड्रग्जचा साठा कुठून आणला, कोणाला विकत होता याचा अधिक तपास पोलीस करत आहे.
नमस्कार. झोन 3मध्ये पूर्व झोनमध्ये अंमली पदार्थावरती कारवाई करण्याकरता एक विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे. त्या पथकाने खालीलप्रमाणे कारवाई केलेली आहे. कालच रात्री या पथकाने मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक विनय हरिहर अय्यर या आरोपीकडून 34 ग्राम MD त्याकडून जप्त केलेला आहे. सुमारे 1,08,000 रुपये किमतीचं हे MD आहे आणि त्याच्याकडून ते जप्त करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला. त्याचप्रमाणे दिनांक 7 तारखेच्या रोजी खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी अंदाजे 1200 ग्रॅमपर्यंतचा गांजा या पथकाने रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये लक्ष्मण रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल ND प्रमाणे करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बाजारपेठच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही कोरेक्स जे औषध आहे ते औषध नशेकरता वापरण्याबाबतची तक्रारी प्राप्त होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई करून त्याच्यामध्ये पण गुन्हा दाखल करून 2 आरोपींना त्यामध्ये अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारची कारवाई पूर्ण परिमंडळामध्ये सुरू आहे. विशेषतः अंमली पदार्थाविषयी, ड्रग्सच्या विषयी ही पूर्णपणे कारवाई अशीच यापुढे सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.